नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिळ्या खिचडी किंवा भात ह्याचा भजी कशी करायची ते बघूया. कारण थोडंसं जर राहिलं असलं तर ते सगळ्यांना पुरत नाही, भरपूर असलं तर त्याची थालपीठं म्हणा किंवा अजून त्याला फोडणी तिखट मीठ घालून पुरेसं करता येतं. पण आता थोडेसंच राहिले, माणसं जर भरपूर असली तर त्याची भजी कशी करायची ते आपण बघूया. म्हणजे वाया पण जाणार नाही आहे आणि एकालाच कुणाला तरी शिळं खायला लागणार नाही आहे आणि खायला क-, दिल्यावरती सुद्धा ते शिळं लागणार नाही आहे, ताजंच लागणार आहे. आता ही खिचडी आपली रात्रीची राहिलेली आहे, ह्याच्यामध्ये तिखट मीठ थोडं असतं पण आणखीन थोडं घालावं लागतं. आता मी हे सगळं चमच्याने सगळं सुट्टं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा चिरलेला आहे तो घालते, घालणार आहे सगळा. एक कांदा घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर भरपूर, जरा चांगला स्वाद लावावा म्हणून कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. आणि भजी म्हटलं की नाही की सगळ्यांना अगदी खूप अत्यानंद, म्हणजे इतका आनंद होतो, चला आज चमचमीत भजी खायची, ह्याचा आनंद वेगळाच असतो. आता हे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी. भात जसा असेल त्या अंदाजाने घ्या बरं का. आणि आता थोडं जे डाळीचं पीठ घातलं म्हटलं तिखट घालावंच लागणार आहे आपल्याला. मग हे तांबडं तिखट, थोडेसे जिरे घालून घ्यायचे आणि थोडंसं हिंग आणि हळद, कारण रंग पिवळा असा छान जरा यायला हवा त्याचा. आणि आता मीठ थोडं थोडं मीठ थोडंच घालणार आहे मी, हे एवढंसंच थोडं अर्धा चमचाच हा घातलेला आहे. आता हे संपूर्ण मिक्स करून घ्या छान, अगदी रगडून रगडून मिक्स करायचं सगळं. म्हणजे भातातलं पाणी सगळं असेल ना त्यातच शक्यतो भिजवून घ्यायचं, आणि जर नसेल मावा तसं तर चमचाभर पाणी घालायचं. खूप चांगलं जोरात जोरात रगडून घ्यायचं. घट्ट पीठ असलं ना तर त्याची भजी खूप चांगली होते, कुरकुरीत होते उलट, आणि आतपर्यंत ती तळली जाते. हे बघा, झालं, काही पाणी न घालता सुद्धा चांगलं झालं की ना गोळा त्याचा. आणि जोरात जोरात दाबून घ्यायचं आणि सगळीकडे तिखट मीठ हे सगळं त्याचं लागलं पाहिजे. बघा वाटतंय का हा शिळा भात किंवा खिचडी आहे असं, कोणालाही सांगितल्याशिवाय वाटणारच नाही आहे ती. आणि ती कुरकुरीत छान लागते. आता जर तुम्हाला वाटलं हे थोडं घट्ट वाटते तर, तर थोडंसं हे बघा, चमचाभरच पाणी घेतलेलं आहे मी, थोडंसंच पाणी घालायचं त्याच्यात. काही वेळेला लागत पण नाही, कारण भातात जे पाणी असतं ना त्याच्यातच ते बरोबर भिजलं जातं.
मी ही कढईत तेल ओतलेलं आहे आणि गरम करत ठेवलेलं आहे. आता मी ह्याची भजी करून घेते. साधारण छोटी छोटी मंचुरियनचे कसे असतात बुळे किंवा असे गोल गोल, त्याचे गोल गोल करायचे आणि टाकायचे. हे बघा गरम झाले तेल चांगलं. छोटे छोटे टाकायचे, छान लागतात मंचुरियनसारखे. हे बघा असे कांद्याची भजी कशी करतो आपण, थोडीशी लालसर तांबूस अशी अशी करून घ्यायची, म्हणजे कांदा भात आणि सगळं आतपर्यंत ते परतलं जातं. हे बघा छान होतात मस्तपैकी असे. आणि कुणाला कळतही नाही बरं का ती भाताची भजी आहे हे, सांगितल्याशिवाय कळतच नाही ती. सगळा मसाला असतो ना त्याच्यात, वाटलेला कांदा, लसूण, मिरची, आलं सगळं आहे त्याच्यात, कारण आपण आधीची खिचडी घेतलेली आहे. याला भात शिळ्या भाताची किंवा खिचडीची भजी म्हणतात. आपल्या ह्या आता ह्या एवढ्या भजी झालेल्या आहेत, ह्या चवीला एकदम छान लागतात. आता आपण सर्व करूया आणि सगळे मिळून खाऊया. हे सॉस बरोबर मेयोनीज बरोबर पण छान लागतं बरं का. वेगळी सेपरेट जर तुम्हाला चटणी करायची असली तर ती करू शकताय, पण सॉस आणि ह्याच्याबरोबर आणि नुसती खाल्ली तर त्याच्यापेक्षाही चांगली लागते, कारण ह्याच्यात आपण सगळं घातलेलं आहे आणि खिचडीमध्ये तर सगळं असतंच, त्यामुळे त्याची चव काही वेगळी करायची गरजच नाही आहे. हे अशा पद्धतीने आपली भजी तयार झालेली आहे. खा आणि मस्त राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.